आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता ऐकूया आमचा विशेष कार्यक्रम सेवा पर्व. आरोग्य सेवा ही कोणत्याही देशाच्या विकासाचा आणि नागरिकांच्या कल्याणाचा एक मूलभूत स्तंभ आहे. भारतासारख्या विशाल आणि वैविध्यपूर्ण देशात सर्वांसाठी परवडणारी आणि सुलभ आरोग्य सेवा सुनिश्चित करणं हे नेहमीच एक मोठं आव्हान राहिलं आहे. ऐतिहासिकदृष्ट्या ग्रामीण भागातील आरोग्य सुविधांची कमतरता, वाढता वैद्यकीय खर्च आणि जागरूकता नसणं यासारख्या अनेक समस्यांनी या आव्हानाला आणखीन गुंतागुंतीचं केलं आहे. मात्र गेल्या काही वर्षांपासून सरकारनं या दिशेनं उचललेली पावलं आणि सुरू केलेले महत्वाकांक्षी कार्यक्रम, विशेषतः आयुष्मान भारत यासारख्या योजनांनी आरोग्य सेवेच्या क्षेत्रात एक नवीन क्रांती घडवून आणली आहे. या प्रयत्नांचा उद्देश केवळ उपचारांवर लक्ष केंद्रित करणं नसून प्रतिबंधात्मक उपायांवरही भर देऊन एक समग्र आरोग्य प्रणाली तयार करणं हा आहे. भारतातील सर्वसमावेशक आरोग्याची संकल्पना दोन तत्वांवर आधारलेली आहे: परवडणारी किंमत आणि सहज उपलब्धता. परवडणारी सेवा म्हणजे गरीबातील गरीब व्यक्तीलाही कर्जाच्या विळख्यात न अडकता उपचार मिळावेत, तर सहज उपलब्धता म्हणजे शहरी आणि ग्रामीण भागात समान दर्जाची सेवा पोहोचावी. पूर्वी शहरी भागात मोठी रुग्णालये उपलब्ध होती, पण ग्रामीण लोकांना प्राथमिक आरोग्य सेवेसाठीही संघर्ष करावा लागत होता. विषमतेला कमी करण्यासाठी सरकारनं समावेशक आणि न्याय्य आरोग्य व्यवस्थेवर भर दिला आहे. भारताच्या आरोग्य धोरणानं आता उपचारासोबतच प्रतिबंधात्मक आरोग्यावरही लक्ष केंद्रित केलं आहे. स्वच्छ भारत अभियान, जल जीवन मिशन आणि पोषण अभियान यासारख्या योजनांनी आरोग्य समस्यांवर मुळापासून प्रहार करण्याचं काम केलंय. स्वच्छतेच्या सवयी आणि स्वच्छ पाण्याची उपलब्धता वाढल्यानं अनेक रोग टाळण्यास मदत झाली आहे. त्याचप्रमाणे आयुष्यमान भारत या कार्यक्रमाअंतर्गत आरोग्य आणि कल्याण केंद्र स्थापन करून प्राथमिक आरोग्य सेवा बळकट करण्याचं महत्वाचं पाऊल उचलण्यात आलंय. ही केंद्र गाव पातळीवर उपचार आणि आरोग्यविषयक मार्गदर्शन उपलब्ध करून देत आहे, ज्यामुळे लोकांना मोठ्या शहरांमध्ये जाण्याची गरज कमी झाली आहे. अशा केंद्रांची संख्या आता 1.76 लाखांवर पोचली आहे. द्वितीय आणि तृतीय श्रेणीतील उपचारांसाठी प्रधानमंत्री जन आरोग्य योजना PMJAY हा एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरला आहे. ही योजना देशातील गरीब आणि गरजू कुटुंबांना वार्षिक 5 लाख रुपयांपर्यंतचे मोफत उपचार प्रदान करते. या योजनेअंतर्गत 9 कोटींहून अधिक आयुष्मान कार्ड जारी करण्यात आली असून 1.3 कोटींहून अधिक लोकांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. 16,000 पेक्षा जास्त रुग्णालयं या योजनेशी जोडली गेली आहे. या योजनेमुळे गरीब कुटुंबांना गंभीर आजारांवर उपचार घेता येणं शक्य झालं आहे, ज्यामुळे त्यांच्यावर आर्थिक बोजा येत नाही आणि ते कर्जाच्या सापळ्यातून वाचतात. आरोग्यसेवा परवडणारी बनवण्यासाठी औषधांचा खर्च कमी करणं अत्यंत महत्वाचं आहे. या उद्देशानं प्रधानमंत्री भारतीय जनौषधी योजनेअंतर्गत जनौषधी केंद्र सुरू करण्यात आली. या केंद्रांमध्ये उच्च दर्जाची जेनेरिक औषधं बाजारातील औषधांपेक्षा खूप स्वस्त दरात उपलब्ध आहे. देशभरात 9,000हून अधिक जनौषधी केंद्र कार्यरत आहे आणि या केंद्रांमुळे गरीब नागरिकांनी अंदाजे 75 कोटी रुपयांची बचत केली आहे.
ही केंद्र केवळ औषध स्वस्त देत नाही, तर जेनेरिक औषधांविषयी जागरूकता वाढवण्याचं कामही करतात. केवळ योजना सुरू करणं पुरेसं नाही, तर आवश्यक पायाभूत सुविधा आणि मनुष्यबळ तयार करणं तितकंच महत्वाचं आहे. गेल्या काही वर्षात देशात नवीन वैद्यकीय महाविद्यालयं, रुग्णालयं आणि अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था एम्स यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. देशात 23 एम्स कार्यरत आहे, जे विशेष आणि अद्ययावत उपचार सेवा प्रदान करतात. वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या वाढल्यानं डॉक्टर रुग्णसंख्या गुणोत्तर सुधारण्यास मदत होते आहे. कोरोना महामारीनं आरोग्य क्षेत्रातील आव्हानं आणि कमतरता स्पष्ट केल्या, परंतु त्याचवेळी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्याची संधी दिली. टेलिमेडिसिन सारख्या उपायांनी दूरच्या आणि ग्रामीण भागातील रुग्णांपर्यंत डॉक्टरांची मदत पोहोचवणं शक्य झालं. आयुष्मान भारत, वयोवृद्ध वंदना यासारख्या योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष काळजी घेण्यावर भर देतात, ज्यामुळे समाजातील प्रत्येक स्तराला आरोग्य कवचाखाली आणण्याचं काम केलं जातं. भारतानं आरोग्य सेवा क्षेत्रात एक मोठी क्रांती घडवून आणली आहे. विविध योजना आणि कार्यक्रमांद्वारे सरकारनं सर्वांना परवडणारी, सुलभ आणि दर्जेदार आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्याचा पाया रचला आहे. आयुष्यमान भारत यासारख्या योजनांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकांना मोठी मदत केली आहे, तर जनौषधी केंद्र औषधांचा खर्च कमी करत आहे. अशाच अनेक योजनांचा यशस्वी अंतर्भाव नागपूरच्या GMCH अर्थात Government Medical College and Hospital इथं करण्यात येत आहे. याबद्दल आपल्याला अधिक माहिती देत आहे GMCH नागपूरचे मेडिकल सुपरिटेंडंट डॉक्टर अविनाश गावंडे.
सार्वजनिक आरोग्य म्हणजे समाजाचे आरोग्य ही एक महत्त्वाची संकल्पना आहे. म्हणतात ना, शरीर चांगले तर सर्व चांगलं. आपल्या भारतासारख्या विकसनशील देशात सार्वजनिक आरोग्य म्हणजे पब्लिक हेल्थ हे आधी पाश्चिमात्य देशापेक्षा खूप कमी सुविधा होत्या. पण स्वातंत्र्यानंतर भोरे कमिटीसारख्या आणखी कमिटी आल्या, तेव्हापासून सुधारणा होत गेली. पण मागच्या काही वर्षात, विशेषतः मागच्या 10 वर्षात खूप लक्षणीय बदल झाला. सुरुवातीला महात्मा ज्योतिबा फुले म्हणजे MJPJY ही एक योजना आली. त्या योजनेअंतर्गत बऱ्याच गरीब रुग्णांना हे ऑपरेशन आणि बऱ्याचशा उपचार हे फ्री होत होते. पण मागच्या 7 वर्षापासनं आयुष्यमान भारत हे एक योजना आली आणि या योजनेचा फळ सगळ्या आपल्या भारतासारख्या देशात सगळ्यांना सुविधा, उपचार सुविधा मिळवण्यासाठी आणि ते किफायतशीर दरात आणि परवडणारी उपचार सुविधा मिळण्यासाठी एक योजना आलेली आहे. आता त्याचं नाव AB PMJAY म्हणजे ज्याला आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना हे म्हणतात. आणि या अंतर्गत फक्त शहरातच नाही तर सेमी अर्बन किंवा ग्रामीण भागातसुद्धा असलेल्या लोकांना त्यांचे आजार शोधून त्यांच्या आजारांना कमी पैशात नव्हे, सरकारी याच्यात मुफ्त याच्यात सगळे उपचार होतात. आणि त्या उपचाराअंतर्गत आमच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर येथे जर विचार केला, मागच्या काही वर्षापासनं कॉन्क्लिअर इम्प्लांट, जे लहान मुलाला ऐकायला येत नाही, ते इम्प्लांट ज्याचा खर्च साधारणतः 10 ते 13 लाख असतात बाहेर, ते आमच्याकडे मुफ्त याच्यात होत आहे. टोटल हिप रिप्लेसमेंट त्याचा खर्च 2 ते 3 लाख, टोटल नी रिप्लेसमेंट त्याचा खर्च 1.5 ते 2 लाख आणि अशा बऱ्याचशा Whipple's, composite resection, spinal fixation, neuromuscular disorder, neurocoiling, embolization of AVM of brain, म्हणजे यासारख्या हार्टच्या, ब्रेनच्या आणि लिव्हरच्या सुद्धा सर्जरी हे पूर्ण फ्रीमध्ये म्हणजे मुफ्त आमच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूरमध्ये येत आहे. आणि हे याचं कारण ABPMJAY म्हणजे आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. आता महाराष्ट्र सरकारने मागच्या काही दिवसापासनं पूर्ण महाराष्ट्रात नेत्र संजीवनी पंधरवडा, नारी शक्ती अभियान, गणेशा आरोग्याचा या अंतर्गत काही स्क्रीनिंग कॅम्प घेतलेले आहे. हे फक्त शहरातच नव्हे तर ग्रामीण भागात किंवा सेमी अर्बन एरियात हे कॅम्प घेऊन ज्या लोकांना आरोग्याविषयी माहिती नसते अशा लोकांना काही क्रॉनिक आजार तिथे त्या स्क्रीनिंगमध्ये स्क्रीन करतात आणि त्याचं जर उपचार एखाद्या मोठ्या म्हणजे जसं की डिस्ट्रिक्ट लेवल किंवा टर्सरी केअर हॉस्पिटलमध्ये मुक्त प्रमाणात होत आहे. आणि ही खरोखरच नवीन भारतात आरोग्याविषयी असलेली आवड आणि जनमानसात जे असलेला याचा प्रचार, सोबतच पॉलिटिकल will आणि या गोष्टीमुळे हे नवीन भारत, आरोग्यदायी भारत घडण्यासाठी खूपच उपयुक्त होईल.
एखाद्या राष्ट्राच्या प्रगतीची खरी ओळख म्हणजे त्याची लोकसंख्या किती निरोगी आहे ही होय. निरोगी समाजामुळे केवळ उत्पादन क्षमता वाढत नाही, तर संपूर्ण देशाच्या सामाजिक जीवनमानातही उन्नती घडते. भारतासारख्या विशाल आणि विविधतेनं नटलेल्या देशात सर्वांसाठी सहज उपलब्ध आणि परवडणारी आरोग्यसेवा उपलब्ध करून देणं हे मोठं आव्हान राहिलंय. गेल्या काही दशकात या दिशेनं अनेक पावलं उचलली गेली आहे. विशेषतः आयुष्मान भारत, एम्सचा विस्तार, डिजिटल हेल्थ मिशन आणि प्राथमिक तसंच प्रतिबंधात्मक आरोग्य सेवेत वाढीव गुंतवणूक ही पावलं महत्वाची ठरली आहे. याचं उद्दिष्ट एकच आहे, कोणताही नागरिक आर्थिक अडचणींमुळे किंवा भौगोलिक अडथळ्यांमुळे आरोग्यापासून वंचित राहू नये. आत्ताच आपण ऐकला विशेष कार्यक्रम सेवा पर्व. ही आकाशवाणी केंद्राच्या वृत्त विभागाची प्रस्तुती होती.